त्यांचेच अर्ज स्वीकारले जातील. जे केबिनच्या आत आहेत त्यांचे अर्ज तीन वाजले तरी स्वीकारले जातील, त्यामुळे सगळे केबिनच्या आत पाहिजे.
उमेदवार सगळ्यांसाठी बाहेर या.
जे केबिनच्या बाहेर असतील त्यांचे अर्ज घेतले जाणार नाही.
दरवाजा तीन वाजता बंद झाला नाही.
कुठल्याही परिस्थितीत सबब ऐकून घेतले जाणार नाही.
बंद करण्यासाठी शिपाई थांबा तिथं. शिपाई मधून थांबा,
फक्त उमेदवारांनी आत यायचंय.
शिपाई मधून थांबा. आतल्याला बाहेर जाता येणार नाही याची नोंद घ्या.
हो, तुम्ही उमेदवार आहे का? ए?
प्रक्रिया संपल्याशिवाय आतल्याला बाहेर जाता येणार नाही.
उमेदवार आहे का? तुम्ही उमेदवार आहे का? अरे जा ना बाहेर.
आतल्या लोकांना बाहेर सोडणार नाही आणि बाहेरच्याला आत सोडणार नाही.
इथं जागा उभं राहायला उमेदवारांना नाही.
एकही कागद मध्ये घेतला जाणार नाही तीन नंतर, आणि आतल्या माणसाला बाहेर जाऊ दिलं जाणार नाही याची दक्षता घ्या.
जेवढे उमेदवार आत येतील सगळ्यांचे अर्ज स्वीकारले जातील, त्यामुळे काळजी करू नका. कृपा करून उमेदवारांनी आपली जागा लक्षात ठेवून आपल्या बरोबरच्यांना पाच मिनिटासाठी बाहेर जायला सांगायचंय.
तीन वाजता आत असलेल्या उमेदवारांचे फॉर्म आले तीन वाजता दरवाजा बंद
अनावश्यक गर्दी नकोय. शेवटचे दोन मिनिट राहिलेत, लवकरात लवकर केबिन मध्ये हजर राहायचंय.
एक दीड मिनिट.